नऊचा भोंगा आहे, त्यांनी पुन्हा बांग दिलेली आहे. त्यांना मध्ये या भोंग्याला मध्ये मध्ये प्रत्येक गोष्टीत टांग टाकण्याची सवय झालेली आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी यांचे जे तुकडे जे टाकतात ते खाऊन, पूर्वी पवारसाहेब जे तुकडे टाकायचे ते खायचे आणि आता राहुल गांधी आणि सोनिया गांधी जे तुकडे टाकतात आणि मग ते खाऊन मग मूर्खासारखं जगातल्या कुठल्याही विषयावरती मूर्खासारखं बरडायचं एकमेव काम संजय राऊत यांना आता राहिलेलं आहे. त्यांची अक्कल, त्यांची ताकद हे जनतेने, महाराष्ट्रातील जनतेने त्यांना दाखवून दिलेली आहे. 100 जागा लढतात, 20 जागा येत नाहीत, आम्ही 80 जागा लढतो, 60 जागा येतात. त्यामुळे बकरा कोण आहे आणि वाघ कोण आहे हे महाराष्ट्रातील जनतेने त्यांना दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे ते आता गाढव झालेले आहेत. लोकांनी त्यांच्या थोबाडात उत्कृष्ट प्रकारे हाणलेली आहे आणि गाढवाची परिस्थिती जी असते ती त्यांची झालेली आहे. आणि मला असं वाटतं महाराष्ट्रातील जनतेने त्यांना जे गाढव केलेलं आहे, सोनिया गांधी, राहुल गांधी यांचं ओझी वाहणारं, त्यांच्या विचारांचं ओझी वाहणारं गाढव हे महाराष्ट्रातील जनतेसमोर आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जास्त रेकू नये, गप्प बसावं. गाढव हे गाढव असतं आणि उबाठाची परिस्थिती त्यांनी गाढवासारखी केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने दाखवून दिलेलं आहे बकरा कोण आहे आणि वाघ कोण आहे. बकरा आपण झालेले आहात, त्याचं भान आपण ठेवा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.